नाशिक पोलीस आयुक्तालयातील म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत दहा ऑक्टोबर रोजी फिर्यादी कामावरून अश्वमेध नगर रोडने घरी जात असताना चव्हाण श्रीमॅक्स दुकानासमोर दोघांनी पैशाची मागणी केली. फिर्यादीने पैसे देण्यास नकार दिला म्हणून शिवीगाळ करत दोघांनी मारहाण करत फिर्यादीचा मोबाईल व रोख रक्कम बळजबरीने हिसकावून तिथून फरार झाले. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचा तपास नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अंमलदार करीत होते. पोलीस हवालदार मनोहर शिंदे, महेश खांडबहाले यांना मुंबई आग्रा महामार्ग येथील फुलपाखरू गार्डन येथे दोघेजण मोबाईल विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्वरित वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचत उमेश प्रल्हाद खनपटे वय वीस व सूरज चिंतामन पवार वय एकोणावीस, दोघे राहणार पेठ रोड यांना ताब्यात घेत दिवाळीचा फराळ देत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चार मोबाईल व एक मोटरसायकल असा एक लाख तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत गुन्हा उघडकीस आणला. पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, संजय सानप, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, महेश खांडबहाले, तेजस मते, तांत्रिक विश्लेषण सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे मॅडम व त्यांचे पथक यांनी केली. AKP NEWS साठी अनवर खान पठाण, नाशिक.